माननीय प्रधानमंत्र्यांची सभा आज नागपूरमध्ये होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाच लोकसभा मतदारसंघाची निवडणूक एकोणीस तारखेला होत आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये प्रधानमंत्री आठ आणि दहा अशा दोन दिवसामध्ये ते विदर्भाच्या दौऱ्यावरती आहे आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मलाही या सभेला निमंत्रित करण्यात आलेलं आहे. या प्रधानमंत्र्यांच्या दहा सभा होणार आहेत. पाच टप्प्यामध्ये ज्या सभा म्हणजे निवडणूक आहे तर त्या प्रत्येक टप्प्यामध्ये दोन दोन सभा त्यांच्या होणार आहे आणि सर्व सभांना येण्याचं निमंत्रण मला आहे. त्याप्रमाणे पुढच्या तारखा नक्की होतीलच. ब ब पण आज मी या सभेसाठी इथं आलेलो आहे. एक तर रिपब्लिकन पक्षाने दोन जागा मागितल्या होत्या आणि एक तरी जागा मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा होती. शिर्डीमध्ये दोन हजार नऊमध्ये मी हरलो होतो आणि यावेळेला मला लोकसभेमध्ये जाण्याची इच्छा होती. शिर्डीसाठी आपण प्रयत्न केला आहे, माननीय देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा प्रयत्न केला, पण माननीय एकनाथ शिंदे यांच्यासोबत सदाशिव लोखंडे हे शिवसेनेचे खासदार त्यांच्यासोबत आल्यामुळं त्यांनी त्यांना येण्यापूर्वीच त्यांना आश्वासन दिलं होतं की ही जागा नक्की तुमच्या सदाशिव लोखंडेंसाठी आपण मिळवून देऊ आणि प्रयत्न करूनही काय मला ती जागा मिळाली नाही. पण काय दोन चार पावलं मागे येऊ रिपब्लिकन पक्षाची भूमिका ही माननीय नरेंद्र मोदी यांच्यासोबत राहण्याची असल्यामुळं आणि आपल्याला जागा एकही मिळत नाही, आपण काय करायचं असा सल्ला मी देशभरातल्या कार्यकर्त्यांचा घेतल्यानंतर मला सर्वांनी हेच सांगितलं की जरी जागा मिळाली नाही तरी केंद्रामध्ये आपल्याला कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी मागणी करा. आणि त्याप्रमाणे माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमची अर्धा पाऊण तास चर्चा झाली त्यांच्या सागर बंगल्यावर आणि त्याच्यामध्ये नक्की आपण त्यासाठी प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. यावेळेला भूमिका बदलणं हे अत्यंत अयोग्य असल्यामुळं आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबत आणि देशामध्ये एन डी एसोबत राहण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे असा ॲडवाईस, असा सल्ला मला देशभरातल्या कार्यकर्त्यांनी दिला.
आणि त्याप्रमाणे देवेंद्रजींबरोबर चर्चा झाल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आपण जरी जागा मिळाली नाही तरी महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबतच आपल्याला राहायचं आहे. नरेंद्र मोदी यांचा विकासाचा रथ अत्यंत गतीनं पुढं पुढं जातो आहे. सगळ्या देशाला देशामध्ये होणारी डेव्हलपमेंट पाहायला मिळते आहे. देश दहाव्या नंबरच्या इकॉनॉमीवरून पाचव्या नंबरवर आलेला आहे. आम्हाला देशाला तिसऱ्या नंबरवर घेऊन जायचं आहे. देशातल्या गोरगरीब माणसाला गेल्या कोविडच्या काळापासून अन्नधान्य फ्रीमध्ये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि आता सरकारने पुढची पाच वर्ष हे सर्व जे अन्नधान्य जे आहे रेशनिंग कार्डावरचं ते ऐंशी कोटी लोकांना पाच वर्षासाठी देण्याचा निर्णय घोषित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी माझ्या मंत्रालयाचं बजेट जवळजवळ एक लाख एकोणसाठ हजार कोटीचं आहे. सोशल जस्टिसचं, ट्रायबल वेलफेअरचं बजेट जवळजवळ एक लाख सतरा हजार कोटीचं आहे. दुसऱ्या डिपार्टमेंटच्या बजेटच्या तुलनेमध्ये एस सी एस टीचं बजेट हे अत्यंत मोठं बजेट आहे. आणि नरेंद्र मोदी हे या देशाला लोकशाही मजबूत करण्यासाठी पुढे घेऊन जात आहेत. लोकशाहीमध्ये ज्याला बहुमत मिळतं त्याला सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. काँग्रेस पक्ष सत्तर वर्ष सत्तेवर राहिला कारण लोक त्यांच्या बाजूला होते, किंवा काँग्रेसला पर्याय हा काय वेळेला निर्माण झाला आहे. जनता पार्टीच्या वेळेला पर्याय निर्माण झाला, नंतर अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये पर्याय निर्माण झाला, जनता दलाच्या काळामध्ये व्ही पी सिंग वगैरे असतानाही पर्याय निर्माण झाला, नंतर एकदा देवेगौडा आणि माननीय गुजरालजी प्रधानमंत्री असतानाही पर्याय निर्माण झाला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.